ज्या पद्धतीने आपण पाण्यामध्ये काही वस्तू तरंगतात आणि काही वस्तू काय होतात? बुडतात. हा प्रयोग पाहिला. त्या पद्धतीने आता परत आपण काय घेतलंय पातेल्यामध्ये?
पाणी.
या बॉटलमध्ये काय आहे?
तेल.
तेल आहे. हे काय आहेत?
तांदूळ.
धुण्याचा सोडा.
वाळू. हळद. मीठ.
हा, आता ह्या सगळ्या वस्तू घेतल्या आपण. याच्यामध्ये लाकडाचा भुसा घेऊ शकतो, आणखी काय घेऊ शकतो? मध घेऊ शकतो, आणखी आपण हव्या असलेल्या साबण घेऊ शकतो, हो की नाही? साखर घेऊ शकतो, बरोबर आहे. आपण आपल्याला हव्या त्या वस्तू आपण घेऊन हा प्रयोग करू शकतो. आता पहा, खाली बघा, मी आता सुरुवातीला काय टाकले?
तांदूळ.
तांदूळ टाकलेत आणि आता मी या पाण्याला हलवणार आहे. तांदूळ विरघळले आहेत का पाण्यामध्ये?
नाही.
पहा बरं, विरघळलेत का?
नाही.
नाही विरघळले. बर, अंधार धरू नका. आता मी याच्यामध्ये वाळूचे खडे टाकले आणि परत मी त्याला चमच्याने हलवत आहे. सांगा, विरघळले वाळूचे खडे?
नाही.
विरघळले का?
नाही.
नाही विरघळले. आता हे काय पहा.
मीठ.
आता पहा, हे मीठ घेतले मी आणि हे पाण्यात टाकले. आता मी हे या ठिकाणी अंधार सोडा, या पाण्यामध्ये हलवले. मीठ विरघळले का?
हो.
हो, छान. आता ही काय आहे? हळद मी टाकत आहे पाण्यामध्ये आणि परत त्याला चमच्याने ढवळत आहे. पहा, हळद विरघळली? हो, छान. आता काय राहिले? निरमा. आता मी निरमा टाकते, धुण्याचा सोडा. पहा, विरघळले का रे? धुण्याचा सोडा पण विरघळला. म्हणून इथं काय दिसतोय आपल्याला? काय दिसतोय पाण्यावर? फेस दिसतो. बर, आता यानंतर पाहूया, या पाण्यामध्ये मी आता हे काय टाकणार आहे थोडं?
तेल.
पहा, हे तेल विरघळले का सांगा, सांगा मोठ्यानं.
नाही.
काय झालंय ते तेल? तरंगले. काय झालंय हे तेल? तरंगले. मग यावरून तुम्हाला काय कळालं सांगा मला, सांगा.
हळद वेगळी कोणकोणत्या वस्तू विरघळतात आणि कोणकोणत्या वस्तू
काही वस्तू पाण्यामध्ये विरघळतात तर काही वस्तू पाण्यामध्ये
विरघळत नाही,
त्या तरंगून राहतात. मग न विरघळणाऱ्या कोणत्या आहेत? आपण टाकलेल्यापैकी वाळू,
तांदूळ, वाळू.
आणि तेल सुद्धा तरंगलं. हे विरघळलं का?
नाही.
मात्र मीठ असेल, मध असेल, आणखी धुण्याचा सोडा असेल, या काय झाल्या?
हळद.
पाण्यामध्ये मिसळल्या, विरघळल्या. म्हणजे या प्रयोगामध्ये आता हे झालं पहा, हे द्रावण. आता आपण मीठ टाकलं आणि हलवलं तर पाण्याची चव कशी लागते? आपण परत पाण्यामध्ये, दुसऱ्या पाण्यामध्ये, दुसऱ्या ग्लासामध्ये पाणी घेऊन साखर हलवली तर त्यामध्ये त्या पाण्याला काय चव येणार आहे? गोड येणार आहे. मध हलवून टाकला तरी सुद्धा म्हणजे ते पाणी त्या पदार्थासारखी चव घेतं.
गोड.
मीठ विरघळलं, पाण्याची चव होणार.
खारट.
साखर विरघळली, पाण्याची चव गोड होणार आहे.
गोड.
म्हणजे पाणी आणि तो विरघळणारा पदार्थ यांचं मिश्रण तयार झालं की त्याला आपण म्हणतो द्रावण. पाणी, त्यामध्ये साखर टाकली, हलवलं, ते कशाचं द्रावण झालं? साखरेचं. मध टाकला, विरघळलं, ते द्रावण कशाचं झालं?
मधाचं.
मधाचं द्रावण. मीठ टाकून विरघळवलं, ते द्रावण या पद्धतीने त्याला काय म्हणायचं?
मिठाचं.
पाणी आणि तो पदार्थ त्या पाण्यामध्ये विरघळला की ते पाण्याचं द्रावण होतं त्या पदार्थासाठी. आता आपण आजारी पडलो की दवाखान्यात जातो आणि सलाईन लावतो. बघा, जुलाब लागले ना तर मीठ आणि साखर पाणी हे आपण घरगुती उपचारामध्ये पितो, ज्यामुळे आपल्या पोटाला आराम मिळतो. दवाखान्यात गेलो तर आपल्याला सलाईन लावतात. सलाईन म्हणजे हे मिठाचं द्रावण आहे. सलाईन म्हणजे मिठाचं द्रावण आहे. त्या सलाईन मध्ये पण औषधं टाकून सुद्धा सलाईन दिली जाते का नाही?
हो.
जाते का नाही?
हो.
म्हणजे सलाईन मध्ये सुद्धा मिठाचं द्रावण असतं. या पद्धतीने आपण या प्रयोगातून शिकलो की काही पदार्थ विरघळतात, त्याचं द्रावण तयार होतं, तर काही पदार्थ विरघळत छान.
विरघळत नाही. नाही.
या पद्धतीने तुम्ही सुद्धा वेगवेगळ्या वस्तू घेऊन घरी तुम्ही आपल्या ग्रुपवरती ते प्रयोग सादरीकरण करणार आहात. करणार?
हो.
छान.